cutletroll ही रेसिपी मुलांची खूप आवडती आहेच आणि स्नॅक्ससाठी किंवा मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी तुम्ही हे करून देऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. बाहेरून मस्त असा क्रिस्पी आणि भरपूर वेळ क्रिस्प टिकून राहतो त्याचा आणि आतून टेस्टी असा यम्मी असा मसाला, तर त्याला सॉससोबत खायला वेगळीच मजा येते. त्यामुळे चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि पटापट खाऊया. कटलेट हे रोल बनवण्यासाठी आपण जे आहे पूर्वतयारी करून घ्यायची आहे. म्हणजेच की ब्रेड असतात त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर ह्या बाजूच्या कडा दिसत आहेत ना, ज्या ब्राऊन झालेल्या राहतात, तर त्या तुम्ही काढून बाजूला ठेवू शकता, त्या नसेल यूज करायच्या तर. पण मी काय करते की मी पूर्णच यूज करणार आहे. मला ते काय करणार आहे मी ठेवून, त्याच्यामुळे मी पूर्णच बारीक तुकडे करून असे टाकते आणि मग मिक्सरला फिरवून घेते. काही फरक पडत नाही, थोडा शेपमध्ये वगैरे फरक पडू शकतो, पण ठीक आहे फेकल्यापेक्षा. तर पूर्ण 1-2 चक्कर फिरवून घेतलेले आहेत आणि ब्रेडचं जो आहे ब्रेड क्रम्स आपला तयार आहे. आता यासाठी लागणार आहे आपल्याला आलू. तर मी 5 आलू बॉईल केलेले, म्हणजेच कुकरमध्ये लावले, त्याला फुल फ्लेमवरती 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि मग ते थंड झाले तर त्याला अशा प्रकारे छिलून म्हणजे छिलके काढून घ्यायचे त्याचे आणि त्याला हाताने असे ओबडधोबड स्मॅश करायचे. बघू शकता अशा प्रकारे त्याला काही किसून घ्यायचं नाही आहे किंवा एकदम पण असं बारीक स्मॅश करायचं नाही आहे. अशा प्रकारे थोडे ओबडधोबड असे जे आहे ना ते राहिले पाहिजेत त्याचे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. थोडं जास्त वाटत असेल तुम्हाला 2 चमचे टाकायचं किंवा 3 चमचे. त्यामध्ये छान भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकायचा, छान असा परतून घ्यायचा. आणि 3 कांदे वगैरे मी घेतलेले आहेत, म्हणजेच मीडियम साईजचे, मोठ्या साईजचे नाही. त्याला छान असे बारीक चिरून घेतले आणि आता याला छान एखादी मिनिटभर परतून घ्यायचं. म्हणजे एकदम आपल्याला त्याला असं ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, बस थोडंफार. आणि शिमला मिरची 2 घ्यायची आहेत, त्याला पण छान अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे एकच होती म्हणून मग मी एकच घेतलेली आहे. आता काय करणार, वेळेवर नव्हती तर. आणि 1 वाटी गाजर घ्यायचं आहे किसलेलं, छान स्वच्छ धुतलं त्याला आणि बाहेरचे छिलके काढून घेतले त्याचे आणि मग त्याला किसून घेतलेले आहे. तर 1 वाटी मी गाजरचा किस घेतलेला आहे. त्याला छान 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं. नंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे 1 चम्मच वगैरे. तर मी इथे अद्रक लसूण जे आहे ना खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे, तुम्ही पेस्टसुद्धा इथे टाकू शकता. याला पण छान असं एखादी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. नंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, त्याला बारीक केलेल्या आहे, बारीक काप केलेले आहे आणि त्यालासुद्धा एखादी मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये टाकणार आहोत आपण 1 चम्मच काळी मिरी पावडर. ती बाजारात इझिली अवेलेबल मिळते पॅकेटमध्ये, किंवा तुम्ही मिरे असतील घरी त्याला ठेचून घ्या. आता इथे 1 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. जर मुलं खात असतील तर थोडं कमी टाका, म्हणजे मुलांना, जे मुलं आहेत तुमच्याकडले ते कमी तिखट खात असतील तर कमी टाका. आता इथे 1 चम्मच मी ओरेगॅनो टाकलेलं आहे, ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं एखादी मिनिटभर. नंतर स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मीठ थोडं जास्त झालेलं आहे, पण नाही, ते बरोबर झालेलं होतं. तर तुम्ही आपल्या स्वादानुसार इथे मीठ टाकू शकता आणि त्यालासुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण जे आलू बॉईल करून किस केलेला होता किंवा बारीक केलेले होते त्याला मिक्स करायचं आणि छान असं एखादी मिनिटभर ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. म्हणजे आलूला जो मसाला आहे ना पूर्णपणे कोट झाला पाहिजे. 1 ते 1.5 मिनटं तरी याला असं परतून घ्या लो फ्लेमवर. आणि बघू शकता मस्त असं कोटिंग होऊन राहिलेलं आहे आपल्या आलूला. आपला मसाला जो आहे ना एकदम रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आता छान मसाला एकदम कोट झालेला आहे पूर्ण मसाल्यानी, म्हणजे आलूचा. त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहे 1 चम्मच आमचूर पावडर. हे टाका नक्की, छान अशी टेस्ट येते, आंबट तिखट असा हा मसाला छान लागतो. तर त्यालासुद्धा आता आमचूर पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घ्या. आता यामध्ये 6 चमचे ब्रेड क्रम्स टाकायचे आहे, ब्रेडचा चुरा जो आपण आधीच स्टार्टिंगला करून घेतलेला होता. तर 6 चमचे मी टाकणार आहे बरोबर. हे जे आहे ना 4 ते 5 व्यक्तीसाठीचं व्यवस्थित हे प्रपोर्शन आहे. आणि यालासुद्धा चांगलं मिक्स करायचं. गॅस बंद करून द्यायची या स्टेजला. सगळंच मसाले शिजलेले आहेत, फक्त आपल्याला हा जो ब्रेड क्रम्स आहे तो फक्त याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. गॅस बंद केलेली आहे मी. आणि मग याच्यामध्ये कस्तुरी मेथी ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाहीतर नका टाकू. नंतर याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर अशी आणि त्यालासुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण ताटामध्ये काढणार आहोत. हे छान असं पसरट ताटामध्ये काढायचं आणि याला आता थंड होऊ द्यायचं. आणि थंड झाल्यानंतर थंड करायचं असं चमच्याने, बघू शकता तुम्ही. आणि याचे आता अशा प्रकारे छोटे छोटे बॉल्स करायचे आणि बॉल्स करून तुम्हाला जसा शेप द्यायचा आहे ना तर तसा तुम्ही देऊ शकता. आता मी इथे cutletroll बनवणार आहे म्हणून मी याचे रोलसारखेच शेप बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे करून घेऊ शकता. याला आता एक असे बनवून घ्यायचे, छोटासाच गोळा घ्यायचा. याच्यामध्ये साधारण 20 ते 25 वगैरे रोल होतील साधारणपणे.
आता हे बनवून रेडी आहेत, बघू शकता तुम्ही. अजून आहेत प्लेटमध्ये, मावले नाही, मी दुसऱ्या याच्यात टाकले. आता याला कोटिंगसाठी थोडंसं जे आहे तुम्ही मैदा घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठसुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मैदा घेतलेला आहे. त्याला छान असं मिक्स करायचं दोन्ही. तुम्ही एक कोणतंही घेऊ शकता, तांदळाचं पीठ किंवा मैदा, पण मी हे दोन्ही पण 2-2 चमचे घेतलेलं आहे. आणि खरोखरच खूप मस्त कोटिंग असं आलेलं होतं याचं. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला जे आहे ना मिक्स करायचं. एकाच वेळेस पाणी टाकलेलं नाही आहे, कारण की मग गडे होतात आणि ते एकसारखं जे आहे बॅटर होत नाही. त्यामुळे मी थोडं थोडं पाणी मिक्स करते, म्हणजे गुठळ्या होणार नाही. तांदळाचं पीठ मिक्स आहे त्यामध्ये. तर अशा प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला या पद्धतीचं जे आहे बॅटर पाहिजे आहे. थोडंसं पुन्हा पातळ करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीचं आपल्याला जे आहे बॅटर पाहिजे आहे. आणि यामध्ये आता ते रोल जे आहे ते डुबवायचे आणि ते मग थोडंसं असं त्याला कोटिंग आलं बाहेरून की मग त्याला ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर अशाच प्रकारे सगळे रोल मी तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि यामध्ये तांदळाच्या किंवा मैद्याच्या पिठामध्ये आपण बॅटरमध्ये टाकल्यानंतर आणि मग हे ब्रेड क्रम्समध्ये चुऱ्यामध्ये टाकल्यानंतर त्याला अशा प्रकारे हाताने थोडंसं कोट करून घ्यायचं, म्हणजे काय होते की चांगले ते चिपकून जातात. आता तुम्ही ते सगळे तयार केल्यानंतर 5 मिनिटासाठी रेस्ट करू शकता आणि नंतरसुद्धा त्याला फ्राय करू शकता. आता सगळे असे भरून घेणार आहे मी. बघू शकता पूर्ण असे रेडी आहे. आणि याला 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलं मी आणि नंतर मग तळताना तेल गरम केलं आणि हाय फ्लेमवरती गरम केलेलं आहे आणि मग तळताना मीडियम फ्लेम केलेली आहे, एकदम पण गरम नको आहे. आणि मग अशा प्रकारे जेव्हा आपल्याला टाकायचे आहे त्यामध्ये पुन्हा हाताने त्याला अशा प्रकारे दाबून घ्यायचे, म्हणजे थोडंसं आजूबाजूचं जे हे राहते कोटिंग. आणि मग याला मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं लागतात तळायला, कारण की ब्रेडचे जे ब्रेड क्रम्स आपण लावलेले आहेत बाहेरून ते पटकन जे आहे ना पटकन जळल्या जातात किंवा शिजल्या जातात. त्यामुळे थोडं लक्षपूर्वक 2 ते 3 मिनटात हे तळल्या जाईल. आता याला आलटून पालटून घेते, छान एक साईड शिजलेला आहे, याला पालटून घ्यायचं थोडंसं, इकडून तिकडून शिजवून घ्यायचं. आणि आतमधलं कोटिंग तर मसाला जो आहे शिजलेलाच आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आणि बाहेरून ते जळल्या जातात, त्यामुळे पटकन छान असे शिजल्या जाते. तर अशा प्रकारचे आपल्याला रोल पाहिजे आहेत. बघू शकता कलर तुम्ही. आता याला मी पेपर नॅपकिनवर काढून घेते.
म्हणजे जे एक्स्ट्रा तेल आहे ना ते सगळं गळलं जाईल. बघू शकता क्रिस्प बघू शकता तुम्ही, खूपच असा छान आलेला आहे. आणि याला सॉससोबत खायचं खूप टेस्टी लागतात. असे हे सगळे रोल मी काढून घेतले आणि अशा प्रकारे सर्व केलेले आहेत. तर प्रकारे तुम्ही करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने आहे. जर ब्रेडच्या तुम्हाला बाजूच्या कडा जो आहे ना तो काढून टाकायचा असेल तर तो नका टाकू, पण काही फरक पडत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हे करून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.